नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवत आहोत शेपूची भाजी. तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सध्या हिरव्या भाज्यांचं प्रमाण हे मार्केटमध्ये थोडं जास्तच असतं. काल असंच भाजी मंडईत गेलेले असताना मला शेपूची भाजी खूप छान दिसली, ताजी फ्रेश आणि एकदम हिरवीगार. तर आली मग घेऊन आणि आता आपण ती बनवायला घेत आहोत. तर मी शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली. आता तोपर्यंत आपण इथं हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेत आहोत. तर त्यासाठी मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या थोड्याशा अर्ध्या मोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यात. लसण आणि मीठ ते बारीक करून घेतले. आता आपण शेपूची भाजी निथळत ठेवली होती, तिचं पाणी निथळले, तिला आपण छान कट करून घेतले. कट करताना तिला बारीक कट करून घ्यायचे. मी कसं कट केलं तर तुम्ही पाहिलं असेल. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून ठेवलेलं होतं गरम झालेले, त्याच्यामध्ये मोहरी न घालता भाजी बनवतो आपण ही. तर जिरे घातले, जिरे तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरचीचा तयार केलेला ठेचा घातला. आता हे छान परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भाजी टाकायची. थोडीशी हळद घालून फोडणीमध्ये परतले. आता भाजी टाकायची. भाजी घातल्यानंतर भाजी आपल्याला तिचा कलर हिरवा होण्यासाठी तिला परतत राहायचे. थोडंसं मीठ घालून परतलं तरी चालते. तिचा कलर हिरवा असेल ना हिरव्या भाजीचा, तर ती खूप छान दिसते आणि चवीला पण खूप छान बनते. तर आपल्याला भाजी तोपर्यंत परतत राहायची जोपर्यंत तिचा कलर पूर्णपणे चेंज होत नाही. आपण आता फोडणीमध्ये भाजी छान परतून घेत आहेत. भाजीचं प्रमाण जास्त आहे, जवळपास अर्धा किलोची भाजी होती. तर भाजीचं प्रमाण जेव्हा जास्त असेल तेव्हाच भाजीला चव पण छान लागते. डाळीचं प्रमाण कमी असेल तर चवीला छान लागते. पण जेव्हा तुम्हाला भाजी आवडत नसेल तेव्हा तुम्ही डाळीचं प्रमाण जास्त करू शकता आणि भाजीचं प्रमाण थोडं कमी असेल तरी चालतं. पण तुम्ही अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवून पहा. ज्यांना भाजी आवडत नाही शेपूची त्यांना नक्कीच आवडेल. तर आता ही भाजी आपण छान परतून घेतली. आता आपण त्याच्यामध्ये मी डाळ 2 चमच्याच्या जवळपास असेल ती थोडीशी भिजत ठेवली होती धुवून. आता आपण ती डाळ त्यात टाकून परत आणखीन थोडंसं हलवून घेणार आहोत. भाजी शिजताना मी पाण्याचा जास्त वापर नाही आहे करत. आता आपण ही डाळ टाकून घेतली, मुगाची डाळ टाकली मी. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचे.
आणि डाळ भिजवल्यामुळे भाजीला शिजायला पण खूप कमी वेळ लागतो. आता भाजीला छान ओलसरपणा आलेला आहे, पाणी सुटलेले. आपण मिरचीच्या ठेच्यामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळं भाजीला छान पाणी सुटले. आता त्या भाजीला आपण थोडंसं झाकून ठेवणार आहोत.
लसूण, मेथी,
बघा भाजीला किती छान पाणी सुटलं, तर त्या पाण्यामध्येच भाजी छान शिजते आपली, वरतून पाणी घालण्याची गरज पडत नाही.
बेसन, मेथी.
आणि आता वरून शेंगदाण्याचा कुट्टा जो आहे तो मी थोडासा मोठा मोठाच केलेला आहे, कारण आपण जेव्हा सुकी भाजी बनवतो तेव्हा शेंगदाण्याचा कुट्टा जर मोठा असेल तर भाजीची चव खूप छान लागते. आता मी शेंगदाण्याचा कुट्टा घालून परत भाजी एकदा मिक्स करून घेत आहे सगळी. खाली थोडीशी करपल्यासारखी झाली ना कोणतीही भाजी, सुकी भाजी, तर तिला खूप छान चव येते. आता भाजीचं खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण शिजली आहे का ती बघितली, थोडीशी कच्ची आहे आणखीन 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवते आहे कमी गॅसवर. आता आपली भाजी तयार झाली, जमा होईल. आता झाकण उघडून पाहिलं तर भाजी एकदम छान शिजलेली आहे. आता ही भाजी मी डब्यासाठी बनवली होती आज. आमच्या यांना तर खूप आवडली ही भाजी. तुम्ही बघा ट्राय करून एकदा कशी बनते ती आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.